हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हा, कशा आहात?
मस्त. तुम्ही कशा आहात ताई?
हा, मी छान.
<chuckles>
हा, तो अनुभव सांगायचा होता ना मला.
हां, हां. सांगा ना ताई.
हा.
कुठून बोलता?
त्या
नाव वगैरे सांगायचंय का?
अ, बुलढाणा.
बरं ठीक आहे.
त्या दिवशी बोललेलो आपण.
<chuckles> माहिती आहे माझ्याकडे आहे ते.
हा हा, नाही सांगेल नंतर पण आता.
हां. हां, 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 हां.
तर अ, ते आपण बोललो ना, की पोलीस केस केली म्हणून पोरीने एफ आय आर दाखल केला.
हां. हो, हो, हो.
मग अ, तुम्हाला सांगितल्यानंतर मग मी आम्हाला दुसऱ्याच दिवशी डायरेक्ट पोलीस स्टेशनमधून फोन आला.
हं. हं. अरे बापरे!
हा, की बुवा तुम्हाला तिथं हजर व्हायचं. मी ऍडमिट होती पहा. माझं जाणंच नाही झालं.
अगो बाई!
हा, तर हा, मी सांगितलं त्याच्यानंतर आपण बोललो ना.
हां, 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 हां. हो, हो.
हा, त्याच्यानंतर म्हणजे सांगून दिलं की आम्ही ऍडमिट होती, आम्ही काही येऊ शकत नाही.
बरोबर आहे. हां.
तोपर्यंत इकडच्या वकिलाला बोलणं झालेलंच होतं. तो म्हणे चार पाच दिवस कोण आठ दहा दिवस त्यांनी जे म्हणे.
हां, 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 हां. अच्छा.
हा, आपल्याला नाही बोलवायला पाहिजे, त्याने इकडे यायचं, शेजारी पाजारी चौकशी करायची.
हां. अच्छा, बरोबर आहे.
हा, त्यांचं इन्व्हेस्टिगेशन असते ना, मग त्याने यायचं म्हणे, शेजारी विचारायचं.
हं. बरोबर आहे, बरोबर. हं.
तर ते आले नाहीत ना, जायचंच नाही म्हणे.
बरोबर आहे.
हा, तर मग अ, दोन तीन वेळा फोन आला, आम्ही गेलोच नाही गेलोच नाही.
हां.
मग शेवटी ती एल पी सी होती ना, तिने रिक्वेस्ट केली मुलाला म्हणे, अरे दादा म्हणे माझं तसं काही नाही, मी आली असती पण माझं छोटं बाळ आहे.
हां, हां, हां. हां.
तो म्हणे मग माझ्या वहिनीला छोटे छोटे दोन बाळ आहेत म्हणे, जर आम्ही घेऊन आलो तर तुम्हाला कळेल कसं आहे, तुम्ही घरी येऊन पहा, आमच्या गल्लीत विचारा.
हं. हां, हां. हां, बरोबर आहे.
की हा, ती इथं राहिली का आमच्या गल्लीतल्या तिला तिलाही घेऊन या आणि विचारा कोणाला कोणी ओळखते का तिला तर.
हां, हां, हां.
ती ओळखत नाही कोणाला, एका शेजाऱ्याचं नाव बी नाही सांगू शकत ती. ती इथं राहिलीच नाही.
हां, हां, हां. बरोबर आहे.
हा, तर मग ते म्हणे बा काही करा म्हणे माझ्या मुलासाठी म्हणे तुम्ही, पावसाचे दिवस आहेत म्हणे, खूप पाऊस आहे म्हणे तिकडं तुमच्या इकडं, तर तुम्ही येऊन जा.
हां. हां, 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 हां. हां.
मग आमच्या वकिलाला आम्ही फोन लावला आणि आलो तिथं.
हां, हां.
हं, वकील म्हणे चला म्हणे येऊ येऊ जाऊन म्हणे.
अच्छा. हां, हां.
तिने रिक्वेस्ट केली ना, मग जायला हरकत नाही. आणि आपल्यासाठी ते फार चांगलं की बुवा ती आलीच नाही इन्व्हेस्टिगेशनसाठी.
हां, हां. अच्छा. हां, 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 हां.
मग आम्ही गेलो गेलो आणि तिथून अ, हे करून आलो अ, पोलीस स्टेशनला.
हं, हं. हं, हं. हां. हं.
मग सह्या बिह्या केल्या. मग त्या पी आयला काहीतरी पैसे काढायसाठी हे असेल आयडिया, हा, की बा यांच्याकडून काही काढू शकतो, गाडी बिडी हे सगळं चांगले दिसत आहे, स्टँडर्ड दिसत आहे.
हां. अच्छा. हं. अरे बापरे!
तर तो काय म्हणे तीन वाजता या.
ओह! हं, हं.
मग आमची लेकरं खूप बंडीत ना, लहान लहान बाळ ते दोन्हीच्या दोन.
बरोबर. अरे बापरे! सगळ्यांना घेऊन गेले तुम्ही?
पाऊस नव्हता काही नव्हता.
हां, हां, हां.
मग गेलो गेलो तिथं तर इतके मस्ती करून राहिले होते हे ते.
हां. हं.
मग ते म्हणे तीन वाजता या.
हां. हां. अच्छा. हां, हां, हां.
आणि आमचा वकील काय केलं, तिथं जागीच ऑफिस आहे दुसरं, ते एस पी ऑफिस, तिकडे गेला आणि तिकडं त्यानं कंप्लेंट केली की बा आमच्या अकराला आमच्या या- यांच्या सह्या झाल्या पाच जणांच्या, आम्हाला कशासाठी बसवून ठेवलं.
हं. हो, हो, हो. अच्छा. हं. हं. हं, हं. हं, हं.
लगेच तिथून फोन गेला.
हां, हां, हां. अच्छा.
फोन गेला, तुम्ही काय करता, कशासाठी?
हं.
तर लगे पाच मिनिटात नाही नाही म्हणे, ती बाई लेडीज आली म्हणे, तुम्हाला पाचच मिनिटात बोलवतात म्हणे, तुमचे ते दादा कुठे आहेत?
<chuckles> हं.
म्हणे ते इकडे बाहेर.
बरं.
म्हटलं ते बाहेर गेला म्हटलं कुठं तरी.
हां, हां, हां.
असं ते वकील आणि हा गेला एस पी ऑफिस मधून जाऊन आला.
हं. हां, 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 हां.
हा, तर लगेच न तिकडून हे आले. मग मी फोन लावून बोलवलं त्याला, म्हटलं ये लवकर ये, ते बोलवलं म्हटलं पी I ना.
हां, हां. अच्छा. हां.
मग ते आले, मग गेलो आत.
हं.
तर अन घरूनच आधीच म्हटलं होतं स्वामी, मग आमच्या आमच्याही तोंडाचा ताबा तुम्ही घ्या, त्या पी आयचा तुम्ही घ्या आणि त्या वकिलाचाही तुम्हीच घ्या आणि आमच्या सोबतच चला.
हं. बरोबर. हां, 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 हां. अरे वाह!
तिथं गेलो, त्यांनी एक शब्दही कोणाला विचारला नाही.
हां.
फक्त मुलाला विचारला काय झालं होतं, कुठं होते, काय होते.
हां, हां, हां. आणि ते लोकं पण होते का?
आम्हाला कोणा हा
ते मुलीकडचे पण लोकं होते का तिथे?
नाही, ते आलेच नाही तिथून.
हं.
पोलीस स्टेशन मधून फोन होते त्याला की बा ते ते म्हणायचे आले का असं तसं.
हां. हं.
मग त्या लेडीजने सांगितलं की बा हा आलेले आहे.
हं. हां, हां.
मग आम्ही म्हटलं म्हटलं तो कोण आहे, तर म्हटलं त्याला बोलवा, लीडर त्याचा कोण आहे तो.
हं. हं, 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 हं.
मग त्यानं म्हटलं असेल ना की ते असे असे म्हणतात, तर म्हणे ते शेगावला गेलेले.
हां, हां. बरोबर.
तर आलेच नाही ते, कोणीच नाही आलं.
हां, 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 हां. बघा.
हं, आणि आम्हाला काही हेच नाही ना.
हां. म्हणजे नुसतं तुम्हाला त्रास द्यायचा आहे त्यांना.
हा, नाही पण आम्हाला काही त्रास नाही झाला. मग आम्ही आलो, आमच्या वकिलांबरोबर करून घेतलं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि हा आणि मग तिथून अं, ते विचारलं काहीच नाही.
आणि मग?
अं, मला पाहिलं म्हणे कशाला आणलं म्हणे, ते आजारी होते आता, त्याला कशाला बोलवलं म्हणे.
हां. हं, हं. हां, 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 हां.
हा, आणि हे लेकरं माझ्या मोठ्या मुलाजवळ होता मोठा नातू, ते म्हणे याला बाहेर घेऊन जा.
मस्त करत असेल. हां.
<laughs> तो इतका ओरडतो, त्याला जवळ घेऊन ठेवलं की इतका ओरडतो, खूपच ओरडतो.
<laughs> हं. <laughs> <chuckles> किती वर्षाचा आहे?
हो, तर लगेच तो कंटाळला, तो म्हणे तुम्ही बाहेर जा.
किती वर्ष केवढा आहे तो?
हा,
तो केवढा आहे नातू?
तीन वर्षाचा.
हां, लहान आहे हो.
हा, तीन वर्षाचा. आणि तो लहाना दीड वर्षात, ते म्हणजे अचानक राहिलं ना तिचं, त्याच्यामुळं.
हं. हं, हं, हं. बरोबर. बरोबर. हां.
तर मग अ, मग तिथे बसलो थोडस.
हां, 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 हां.
त्याने हे केलं म्हणे आता तुम्ही.
हं.
हा, तर मग काय केलं, सह्या गिह्या केल्या, लगेच घेतल्या आणि आलो मग.
हं, हं, हं. हां.
हा, आणि मग माझ्या बहिणीकडे गेलो.
हं, हं, हं.
हा, मग बहिणीकडे गेलो. मग माझे मेव्हणे म्हणत होते, तुम्ही आम्हाला फोन का नाही केला, तो आमच्या जमदारचाच मुलगा आहे ते. म्हटलं कशाला सगळ्या दुनियाला सांगत बसायचं आहे की नाही.
बरोबर आहे. हो.
एका चांगल्या गोष्टी आहेत अपमानाचे नाही.
हो.
म्हटलं नको, कोणालाच सांगितलं नाही. माझ्या मेव्हणे पण पोलीसमध्येच होते.
हां, हां. अच्छा! हां.
हा, ते म्हणत
<chuckles> हं.
बंद करा टीव्ही. हा, मग ते म्हणत की बा मला सांगितलं असतं तर असं असं.
हां.
म्हटलं नाही.
हां, हां, हां.
हा, म्हटलं नाही, म्हटलं आम्ही कोणालाच नाही सांगितलं आणि त्यांना लग्नाला जायचं होतं नाशिकला.
हां, हां, हां.
मग म्हटलं कशाला विनाकारण, तेच आमच्याकडे मुक्कामी येणार होते आणि सकाळी उठून जाणार होते.
मग हां. अच्छा. हां, हां.
हा, तर म्हणजे एवढं ते म्हणजे एक शब्द सुद्धा बोलायचं वकील म्हणे त्यांना विचारलं तेवढंच सांगा, असं करा, समजून सांगितलं आम्हाला. म्हटलं त्यांनी काही विचारलं तर आमच्या जवळ उत्तर तयार आहे ना, आम्ही काही केलंच नाही तर.
हां, हां, हां. बरोबर आहे.
हा, केलंच नाही तर.
हो.
मग ती लेडीज पोलीस नाही त्याच्यानंतर म्हणे म्हणे पहा बरं म्हणे आजकाल कशा मुली आहेत.
हं.
म्हटलं हो बाई, म्हटलं असंच आहे म्हटलं. म्हणजे स्वामी समर्थाची शपथ घेऊन सांगतो म्हटलं, आमचा तिचा संपर्कच नाही.
<coughs> बरोबर आहे अगदी.
फक्त ते लग्न झाल्यावर सात आठ दिवस ते ते काय सोपस्कार करा, देवदर्शन करा आणि लगेच चालली गेली रूमवर, तर तिथेही त्याच्यासोबत चांगली वागली नाही.
हां. हो, तेच ना.
हा, आणि तर खाऊ पिऊ घालायला नाही, कशालाच नाही. मग कशाला म्हटलं काय फायदा आहे म्हटलं तिचा. तीच वरून केस करायला लागली तर कशाला ठेवायचं.
<chuckles> हो ना, म्हणजे चुकीचं आहे ना, संसाराची आवडच नाही.
हा. हा, आवडच नाही. तर ते स्वामींनी एवढा मोठा अनुभव दिला किंवा ते एक शब्दही कोणाला काहीच म्हटले नाही.
हं. अरे वाह!
नाही तो खूप धमकावतात ना विनाकारण असं.
बापरे! नुसतं ब्लॅकमेल वगैरे चालतं.
हा, नाही पैसे खायसाठी त्यांचा विचार होता तो. पण ते त्यांना पाहिलं, ते त्या लेडीज पोलिसनं सांगितलं असेल की बा हे जरा पार्टी जरा डेंजर दिसती.
हां. <laughs>
आणि आम्ही आलोच गेलोच नाही ना, पंधरा दिवस गेलोच नाही. मी तुम्हाला कॉल केला ना तेव्हापासून गेलोच नाही आम्ही.
हो. बरोबर.
तर परवा दिवशी गेलो आणि जाऊन आलो.
हां. नाही, स्वामी तुमचं व्यवस्थितच करतील ताई.
तर म्हटलं गड्या ताईल. हा हा, तर मग म्हटलं तिला म्हटलं म्हटलं स्वामी समर्थाची शपथ घेऊन सांगते म्हटलं, आमचा आणि तिचा संपर्कच नाही. काय झालं असेल ते दोघांचंच. आणि ती चांगलीच वागत नाही म्हटलं.
बरोबर.
माझा मुलगाचा मग गॅरंटी आहे म्हटलं, तो ब्र शब्दही शिल्लक बोलत नाही. कारण त्याला आवडत नाही अशा गोष्टी म्हटलं.
हो. खरं आहे.
हा, तर इतकी चढेल ना ती, म्हणजे अं, तो दोन दिवस प्रवासात होता.
हं. हां.
सांगितलं ना मी, प्रवासातून आला, मग तो चहा दे, चहा कर म्हटलं तर चहाच्या ऐवजी सूप बनवलं.
हं, हं. हो ना.
सूप देता देता पाडून दिलं.
बघा ना.
पाडलं तर मग तो बेडशीट टाकायला गेला.
हो ना.
मग तिकडून येईपर्यंत ग्लास पण कसा काय सांडला बरं.
बघा ना.
म्हणजे तिला त्रासच द्यायचा ना. मी हा मी ते अं, हे टाकेल तुम्हाला, अं, तिची फोन टॅप केलेला आहे ना मी.
हां. हां, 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 हां.
हा, तर ते टाकून देईल तुम्हाला ते रेकॉर्डिंग.
ती नाही करत ना सेवा वगैरे काही?
कोण ती का?
हां.
काय माहित कशाची करते, गजानन महाराजची करते, पण गजानन महाराज काय अक्कल, ती सायकोच आहे ताई.
सायको असेल कारण मला नाही वाटत ती करत असेल.
तिनं कश नाही, मला नाही वाटत.
हां.
हा.
कारण करणाऱ्यांचं वेगळंच असतं ना ते.
हा, माझा मुलगा पण कोणतीच सेवा करत नाही. मलाही म्हणते, मम्मी एवढं नाही करत बसायचं, आपले फक्त कर्तव्य चांगले ठेवले ना, काहीच करायचं काम नाही.
नाही. हं.
तो तो पण म्हणते, हा मोठा पण तसाच म्हणायचा, पण तो आला आता.
<chuckles> हां, अनुभवाने माणूस शहाणा होतो.
त्याला म्हटलं, बाबा याच्यातून सुटला ना तू, यातून सुटला की तुला पण मी नेणार आहे म्हटलं अक्कलकोटला, तिथं सेवा घेईल तुझ्यासाठी.
<chuckles> हं.
नाही तर मग पुण्याला जाऊ म्हटलं आपण केंजळे दादाकडे, आता गाडी म्हटलं आपली, जाऊन यायचं.
अरे वाह! हां.
पहिली ती आमची हे झाली ना, आणि ती मित्रानं ठोकली याच्या ती डिवायडरवरच घातली, तर तिचे दोन्ही टायर फुटले.
हो, हो, हो. अरे राम!
हा, तर ती तिकडच आहे. तर दुरुस्त केली, त्या मित्रांन पैसेच नाही दिले.
हं. बघा.
आणलीच नाही मग मग हा म्हणे तिकडच विकून टाकू आपण ते.
हां.
हा, मग आता ही घेतली तर म्हटलं एकदा दर्शनाला घेऊन जाऊ आपण.
जाऊ ना, जाऊ ना, जाऊ ना.
हा, आल्या आल्याच केंद्रात पाठवली मी इथं, स्वामी समर्थाचं केंद्र आहे इथं.
अरे वाह! हां, हां, हां.
म्हटलं आल्या आल्या तिकून पहिले तिथं जाय आणि मग घरी आण.
बरोबर.
तो आल्या आल्या पेढा घेऊन तिथं गेला केंद्रात, म्हणजे आम्ही सगळेच होतो.
हं. हां. हां.
केंद्रात नेऊन आणलं, मग गजानन महाराजचं इथं मंदिर आहे तिथं नेलं. तिथून आला, मग घरी आला.
हं, हं.
मग घरी आम्ही पहिले तर तिथं मग याच्यातच पूजा केली होती शोरूमला.
हां.
मी हा तारक मंत्राचं पाणी नेलं मी, गंगाजल नेलं, ते सगळं मीच केलं.
अरे वाह! हां.
आणि त्या गा गाडीच्या चौफेर फिरून चारी चाकावर फिरवलं.
अरे वाह!
हा, ड्रायव्हिंग त्या स्टेअरिंग वर, ड्रायव्हिंग सीट वर, चारी आतली मागचे पूर्ण याच्यात तारक मंत्राचं पाणी टाकलं मी.
वाह! अरे वाह! किती छान.
हा, आणि मग पूजा केली आणि नंतर गाडी आणली होती मी तिथूनच.
हं. मस्त, मस्त.
औरंगाबादवरून उचलली ना ती.
हो, हो, हो.
हा, तिथूनच तसंच केलेलं होतं मी.
हं.
तर मग मग म्हटलं होतं मी की स्वामी, आमची जर आता नवीन गाडी आली ना, तर म्हटलं मी अक्कलकोटला येईन.
हं. हां. अरे वाह!
पण मग याचे कामं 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 इतके असतात आणि इतके कॉल असतात, त्याला जेवण पण नाही करणं होत.
बाई गं!
हो, सकाळचा जाते ना तो, केला तर केला तिकडच नाश्ता, नाही तर मग प्रत्येक त्या याच्या कस्टमरच्या घरी चहा पाणी होते.
हां, हां.
चहा पाणी चहा पाणी तर जेवणच नाही जात म्हणे चहामुळं.
बरोबर, हं.
मग संध्याकाळी एकदा पाच सहाला जेवते, तर मग पुन्हा जेवत नाही.
बरोबर आहे, खरं आहे. बापरे!
असं आहे. हा,
बघा.
तेच म्हटलं म्हटलं एकदा हा हा चालेल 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 शेअर करायसाठी सांगितलं मी.
हे शेअर करायचंय ताई? हे शेअर तुम्ही हं. बरं, बरं ताई. हां.
हा हा हो चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.